आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रम्याने आणि वसुंधराने जो पेनड्राईव्ह रिपेरिंगला दिलेला असतो त्याच्यामध्ये तर काहीच डाटा रिकवर झालेला नसतो आणि म्हणून मग वसुंधरा आशाकडून माहिती काढण्यासाठी आशाकडे जाते. आशा तिचं काम करत असते आणि वसुंधरा आशाला म्हणते, काय गं नीट करतीयस ना काम? त्यावर मग आशा म्हणते, हो, पण तुम्ही असं का विचारताय? त्यावर वसुंधरा म्हणते, काही नाही गं, असंच विचारलं. आणि तुझ्या मुलीचं ॲडमिशन करायचं होतं, झालं का तिचं ॲडमिशन? तेव्हा मग आशा म्हणते, हो, विक्रमदादांनी करून दिलं. तेव्हा मग वसुंधरा म्हणते, हो, माझा भाऊ आहेच चांगला, पण मला एक सांग आशा, त्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तू इथंच होतीस ना? तेव्हा आशा म्हणते, हो. मग वसुंधरा म्हणते, मग ती बाई कोण होती ग त्या दिवशी? मानिनी नाही का तिला हाताला धरून घराबाहेर काढत होती ती? त्यावर मग आशा म्हणते, नाही, मला खरंच माहिती नाही, शपथ ताई मला माहिती नाही, मी तर किचनमध्ये होते, मसाला कुटत होते. मग वसुंधरा आशावर चिडते आणि म्हणते, मला माहिती आहे अशा गोष्टी ना बरोबर तुझ्या कानावर पडतात, सांग ती बाई कोण होती, तिचं नाव काय होतं ते? आशा म्हणत असते की मला खरंच माहिती नाही, परंतु वसुंधरा तरीसुद्धा तिला विचारत असते, ती मानिनीची मैत्रीण होती का गं, तिचं नाव काय होतं बरं? तर आशा म्हणत असते, खरंच ताई मला माहिती नाही. त्यावर वसुंधरा म्हणते, नीट आठव, ज्या बाईला त्या दिवशी मानिनी घराबाहेर काढत होती तिचं नाव काय होतं, आठव, नीट आठव. आणि मग आशा त्या बाईचं नाव सांगणार इतक्यातच तिथं काय चाललंय म्हणत मानिनी येते आणि मानिनी तिथं आल्यानंतर वसुंधरा खूप घाबरते आणि मनातच म्हणते, बापरे, ह्या मानिनीने आमचं बोलणं तर ऐकलं नसेल ना? मग मानिनी वसुंधराला म्हणते, काय चाललंय इथं? त्यावर वसुंधरा म्हणते, अगं मी तिला विचारते की आज भाजी कुठली बनवणार असते, होय नाही का आशा? आणि तेव्हा आशा पण मग तिला घाबरून हो म्हणते. त्यावर मानिनी म्हणते, खरंच की काय, पण मी अगोदरच आज कुठला बेत बनवायचा ते तिला सांगून ठेवले. आणि आशा तू चल इथून, माझं तुझ्याकडे काहीतरी काम आहे, आपण जरा पडदे काढायचे ते काढूया, पहिला इथून चल, असं म्हणून मानिनी आशाला तिथून घेऊन जाते. आणि मग मानिनी तिथून गेल्यानंतर वसुंधरा चिडलेली असते. वसुंधरा मनाशीच ठरवते, आज संध्याकाळ होईच्या आत मी तुझ्या त्या मैत्रिणीचं नाव शोधून काढते की नाही ते बघच.